आपल्याला संचित पापाचा परिणाम म्हणजे दुःख होय. आर्थिक विषमता शेतकऱ्यांच्या दैन्यास कारणीभूत आहे. पृथ्वीवरील घनदाट वृक्षांच्या छायेपेक्षा विवेकरूपी वृक्षछाया अधिक शीतल असते. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. भयाने व्याप्त असणाऱ्या या विश्वात दयाशील वृत्तीचा मनुष्यच निर्भयपणाने राहू शकतो. कोणी कोणाच्या धर्माचा हेवा करून द्वेष करू नये. मांत्रिकाच्या नादी लागू नका, औषधाचा उपचार करा. जो मनुष्य मनात उफाळलेल्या क्रोधाला वेगवान रथाला रोवल्याप्रमाणे त्वरित आवर घालतो त्यालाच मी खरा सारथी समजतो. क्रोधभ्रष्ट होऊन त्याचप्रमाणे चालणारा केवळ लगाम हातात ठेवणाराच समजला जातो. जो स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी झटतो तोच सर्वात उत्तम पुरुष समजावा. जो स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी झटतो तोच सर्वात उत्तम पुरुष समजावा. माणुसकीचे दुसरे नाव प्रेम आहे. प्राणी मात्रावर हृदयपूर्वक प्रेम करणे हीच खरी मानवता आहे. विश्वाचा आदी आणि अंत यांच्यात भानगडीत पडू नका. दुसऱ्यांच्या दुःखात भागीदार व्हावयास शिकणे हेच खरे शिक्षण आहे. वैर प्रेमाने जिंकावे. शरीर धर्म सगळ्यांना सारखेच आहे. त्यामुळे वर्ण श्रेष्ठत्व मूर्खपणाचे आहे. माणसे सगळीच सारखीच आहेत. देव आणि भक्त यामध्ये मध्यस्थाची गरज नाही. पशूंना बळी देणे ही अंधश्रद्धा आहे. सत्यपालन हाच धर्म आहे, बाकी सर्व अधर्म आहे. स्त्रियांना एक तऱ्हेचा नियम लागू करणे व पुरुषांना दुसरा नियम लागू करणे हा निव्वळ पक्षपात होय. पाप अपरिपक्व असेपर्यंत गोड लागते, परंतु ते पक्व होऊ लागले की खूप दुःखदायक असते. स्वतःच्या हितासाठी काही लोकांनी काल्पनिक देव निर्माण केला. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करून, सबस्क्राईब करून शेअर करा.